सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या वतीने बूथ विजय अभियानाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यासाठी मी महाराष्ट्र प्रदेश भाजपाच्या वतीने उपस्थित आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट खंडेराव चौरेजी, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अस्मिताताई अस्मिताताई कांबळे, इंद्रजीत देवकतेजी, नितीन भोसलेजी आणि उपस्थित सर्व माझ्या पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम अतिशय शॉर्ट नोटीसवर तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आम्ही मनोमन ऋणी आहोत. आज सहा एप्रिल दोन हजार चोवीस भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस म्हणून आम्ही साजरा करीत असतो. एकोणीसशे ऐंशी साली सुरू झालेला भारतीय जनता पक्षाचा हा प्रवास आज लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने आपण जनमताचा कौल घेऊन सरकारची स्थापना करतो. लोकशाही असलेल्या या देशामध्ये आपण वास्तव्य करत असताना लोकसभेची रणधुमाळी याच काळामध्ये सबंध देशभर आपण बघतोय. धाराशिवमध्ये देखील रो लोकसभेची ही रणधुमाळी आपण अतिशय जोरदार धाराशिवमध्ये बघताय. आम्ही नेहमीच भारतीय जनता पक्षाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना राबवलेली आहे. ज्या लोकशाहीमध्ये मतदान करण्यासाठी मतदार आपला हक्क बजावत असतो तो असतो बूथ, आणि तो जितका सुदृढ, तो जितका बळकट, तेवढीच लोकशाही बळकट करण्यामध्ये आमचा मागच्या काळामधला प्रवास झालेला आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून नाही, सरकार आहे म्हणून किंवा सरकार नाही म्हणून या कुठल्याच गोष्टीचा फरक आम्हाला कधी पडला नाही. आम्ही आमचा बूथ मजबूत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून करतोय. आजच्या दिवशी लोकसभा डोळ्यासमोर ठेवत असताना आमचा मतदार बंधू आणि भगिनी यांच्या संपर्कामध्ये या अनुषंगाने जावं. भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा, मनाला ऊर्जा देणारा आणि कायमस्वरूपी एक मार्ग दाखवणारा दिवस आहे, जो आम्हाला भविष्यकालीन वाटचालीमध्ये सदैव मार्गस्थ करत असताना प्रेरणा देतो. तो दिवस आम्ही प्रमाण मानून बूथ विजय अभियानाला सुरुवात केलेली आहे. आजच्या दिवशी समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत पोचण्यासाठी आमचे जे अजेंडे आहेत, महायुतीचे जे अजेंडे आहेत ते घेऊन आम्ही आमचा बूथचा अध्यक्ष आणि पन्ना प्रमुख यांच्यासहित सगळ्यांना घेऊन मतदाराच्या घरोघरी जाण्याचा उपक्रम हाती घेतलाय, जो बूथ विजय अभियानाचा महत्त्वाचा उपक्रम आहे. अतिशय छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज घेऊन आम्ही मतदारा मतदारापर्यंत जाणार आहोत. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो, दोन हजार चौदामध्ये आम्ही आमच्या मतदाराला जी जी वचनं दिली होती ती दोन हजार एकोणीसला आम्ही पूर्ण केली. दोन हजार एकोणीसला आम्ही जे बोललो होतो ते सगळं पूर्णत्वाला आज आम्ही दोन हजार चोवीसमध्ये नेलं आहे. ह्या अजेंड्याचं पूर्णत्व झालेला संकल्प पूर्णत्वाला गेलेला घेऊन आम्ही मतदारापर्यंत पोहोचणार आहोत. आमचा बूथचा अध्यक्ष, आमचा कार्यकर्ता या मतदारापर्यंत बूथच्या माध्यमातून पोहोचेल. घरावरती स्टिकर्स लावणे असेल, गाड्यांवरती स्टिकर्स लावणे असेल, सोबतच आज स्थापना दिनाच्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या घराच्या अवतीभोवती, घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावलेत, ते या अभियानाचाच भाग आहेत. सोबतच दोन हजार एकोणीसमध्ये ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही ज्या ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो, हे अत्यंत समाधानकारक आहे की या देशातला प्रत्येक नागरिक हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. कोविडची लस जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा देणारे, इतक्या मोठ्या संख्येने देणारे मोदीजी होते. अन्न सुरक्षिततेच्या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणारे मोदीजी होते. या प्रत्येक लाभार्थ्याचा संपर्क आम्ही बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आज धाराशिव जिल्ह्यामध्ये करणार आहोत, याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. सोबतच फक्त सकारात्मकतेने पुढे जायचा आमचा अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला ज्या मतदाराच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नाही, जो आपलं मतदान मताच्या स्वरूपात आम्हाला देऊ शकला नाही, त्या सगळ्यांपर्यंत सुद्धा पोचायचं आम्ही ठरवलंय. त्याच्यासाठी, त्या मतदारासाठी, बंधूसाठी, भगिनीसाठी आम्ही गेल्या पाच वर्षात ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही पण त्यांच्यासाठी आम्ही जे काम केलंय ते सांगण्यासाठी आम्ही या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. सोबतच आमचा बूथ अध्यक्ष असेल, आमचा पन्ना प्रमुख असेल, यांचं एक संमेलन करायचं आम्ही ठरवलंय. यावेळी आम्ही आमच्या बूथच्या याद्या घेऊन बसणार आहोत. ज्यांनी मतदान केलं नाही मागच्या काळामध्ये, ज्यांनी मतदान केलं याचा लेखाजोखा आमच्या बूथ अध्यक्षासोबत बसून त्या संमेलनामध्ये या सर्वांशी संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून देश जर जिंकायचा आहे तर आमचा बूथ मागच्या काळामध्ये आम्ही जिंकला म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आम्ही मोदीजींना पुन्हा एकदा देशाचा प्रधानमंत्री बनवू शकलो. तोच अजेंडा घेऊन आम्ही बूथ विजय अभियानामध्ये आता मतदारापर्यंत पोचायचं ठरवलंय. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर अधिक मतदान मिळवण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही काम जे केलंय ते उत्तमरित्या समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन केलेलं आहे. त्याच्यामुळे तीनशे सत्तर प्लस मतदान, माग मागे आम्हाला जे काही मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा तीनशे सत्तर मतदान अधिक मिळवण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय. या अभियानामध्ये त्या बूथवरती राहणाऱ्या महिला असतील, युवक असतील, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, समाजातला प्रत्येक स्तर, इंटेलेक्च्युअल क्लास असेल, कोणी डॉक्टर्स असतील, कोणी इंजिनियर्स असतील, प्रत्येक समाजातल्या घटकासोबत कमीत कमी एका बूथवरती पाच बैठका घ्यायचं आम्ही ठरवलंय. समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत सर्व स्तरामध्ये पोहोचण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केलाय.
आम्हाला नक्कीच आजच्या दिवशी असा विश्वास वाटतो की फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष नसून अत्यंत तळागाळात सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि बूथवर सातत्याने काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील, सदैव अहोरात संघटन गढे चलो सुपंथ पर बढ़े चलो असं म्हणत आम्ही अहोरात्र संघटनेचं काम केलेलं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये आमचा तीनशे सत्तर प्लस मागच्या मतांना घेऊन असलेला अजेंडा आहे तो पूर्णत्वास जाईल असा विश्वास यावेळी मी धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी व्यक्त करते.
धाराशिवची सीट मित्रपक्षांना सुटली, परंतु सर्वत्र मित्रपक्षात आणि भाजपमध्ये खदखद आहे. ते सेमी शहर झाले तर सेमी शहरासाठी भाजपचे कार्यकर्ते आले नाहीत, मित्रपक्षांनी तर त्यांनी बहिष्कारच घातला.
मला वाटते धाराशिवच्या जागेच्या संदर्भामध्ये आता आल्यानंतर पण काही विषय मी बघत होते. एकंदरीत प्रत्येक सगळेजण मिळून काम करत असताना प्रत्येकाला वाटतं की आपलं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, पण आपण एकंदर महाराष्ट्रामधली परिस्थिती बघत असताना बघतोय की हा कोणाच्या मनामध्ये थोडाफार काही कमी जास्त भाव जरी असला तरी तो लवकरात लवकर संपून जाईल. शेवटी महायुतीचा उमेदवार हा कुठल्याही पक्षाचा असला तरी तो एक कमळ दिल्लीला पाठवणार आहे आणि तो एक कमळ पाठवण्याचा संकल्प महायुतीने मिळून महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचं स्वप्न हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, प्रत्येक नेत्याचं आहे. त्यामुळे असा छोटासा असंतोष या मोठ्या अजेंड्यासमोर फार छोटा आहे, तो तात्काळमध्ये मिटून जाईल असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो.
महायुतीतील काही घटक पक्ष बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा देखील सोशल सोशल मीडियावरती होत आहे. तर याचा कितपत परिणाम होईल?
मी आत्ताच सांगितलं आपल्याला की महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेता हा मोदीजींना धाराशिवमधून एक कमळ पाठवण्याचा संकल्प घेऊन महायुतीमध्ये काम करतोय. त्यामुळे मोदीजी देशाला लाभलेले सगळ्यात लाडके पंतप्रधान आहेत, अहोरात्र काम करणारे प्रधानमंत्री आहेत, देशाची व्याप्ती आपल्या एकंदर जगात जागतिक पटलावरती उमटवणारा नेता आहे. त्यामुळे त्यांच्या कामाच्या समोर या सगळ्या गोष्टींना मला वाटतं काही विशेष महत्त्व नाही आहे.
धाराशिव
कार्यकर्ता मोदीजींसाठी चोवीस तास मैदानात येऊन काम करणार आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देणार हा विश्वास आहे आणि हीच परिस्थिती येणाऱ्या काळात आपण बघाल.
धाराशिवमधून कमळदहन घड्याळ.
धाराशिवमधून कमळ की घड्याळ?
मी आता पुन्हा हे शाब्दिक खेळ आहेत. महायुतीमध्ये जी चिन्ह आहेत ती सगळी मोदीजींसाठी एकत्र आलेली आहेत. धनुष्यबाण आहे, कमळ आहे, घड्याळ आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महायुतीमध्ये रासपा आहे, सगळ्याच जणांचा एकच अजेंडा आहे, मोदीजींसाठी कमळ पाठवायचं आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदीजी यांना पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकोणीसपेक्षा अबकी बार चारसो पारचा नारा महायुतीने मिळवून दिलेला आहे. त्यामुळे चिन्हापेक्षा सगळेजण मिळून लढणार आहेत. आज इथे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली जी उमेदवारी आहे, भारतीय जनता पक्ष तितक्याच हिरिरीने, आता हे बूथ विजय अभियान जे आहे हे भाजपाने राबवलेलं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाचा अजेंडा आहे. इथे या ठिकाणी आमचा बूथचा कार्यकर्ता, भाजपाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी अहोरात्र काम करेल, हाच महायुतीचा अजेंडा आहे.
आपके बार चारशे पार आहे, मात्र बूथ फक्त तीनशे सत्तर प्लस, तीनशे सत्तर प्लस याचं कारण का नाही?
आहे त्या मतदानात तीनशे सत्तरची वाढ करायची आहे.
बूथ तीनशे सत्तर प्लस म्हणजे आम्हाला मागच्या काळामध्ये एक हजार समजा बूथवरती मतदान होतं, आम्हाला पाचशे मिळालंय तर पाचशे अधिक तीनशे सत्तर आठशे सत्तर मतदान आम्हाला आजच्या दिवशी घ्यायचंय असा आमचा अजेंडा आहे.
मग ते चारशे का नाही?
तीनशे सत्तर
ते चारशे प्लस का नाही? तीनशे सत्तरच का?
तीनशे सत्तर हा आमच्या अत्यंत मनाच्या जवळचा विषय आहे. तीनशे सत्तर लोकांना असं वाटलं होतं की भारतामध्ये कधीच घडू शकत नाही, पण अशक्य ते शक्य करणारं सगळं काही आपण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये बघितलं, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसमध्ये बघितलं. तीनशे सत्तर आमच्या मनाच्या जवळच्या कोपऱ्याचा भाग आहे, त्यामुळे तीनशे सत्तर.
पंकजा मुंडेच्या पुतळ्याची
कोविड कोविड लस संदर्भात आपण सांगितलं आता बोलताना, ते सरकारचं दायित्व होतं की लाभ होतं?
सरकार हे मायबाप असतं, जनतेसाठी मायबापाच्या भूमिकेमध्ये असतं आणि ते पालकत्व घ्यायची जबाबदारी आदरणीय मोदीजींनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या देशात केली आहे, म्हणूनच ते सामान्यांच्या मनामध्ये घर करू शकलेले आहेत. त्यामुळे ते दायित्व होतं, पण सरकार म्हणून नुसतं दायित्वाचा उदरनिर्वाह गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कसा झाला होता हे आपल्या लोकांनी फार चांगल्याने बघितलंय. सरकार म्हणून फक्त घराणेशाहीच्या जीवावर राज्य करणारं सरकार देशाने बऱ्याच वेळा आपल्या बघितलेलं आहे. त्यावेळी नुसतं दायित्वाचा म्हणजे सरकार म्हणून बसण्यापेक्षा खऱ्या अर्थाने दायित्वाचा निर्वाह आदरणीय मोदीजींनी केला. मला आपल्याला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं, आपल्यावरती विदेशामधले अनेक महासत्ता हसल्या होत्या. टाइम्स ऑफ इंडियासारख्या पत्र न्यूज पेपरनी लिहिलं होतं की इतक्या सगळ्या लस मोदी सरकार बनवावंसं म्हणतंय, पण कमीत कमी बारा वर्षाचं ड्युरेशन लागेल अख्ख्या देशाला लसीकरण करण्यासाठी. पण मोदीजींनी शक्य जे अशक्य वाटत होतं ते शक्य करून दाखवलं. हा दायित्वाचा उदरनिर त्यांनी जो निर्वाह केलेला आहे तो मायबाप जनतेसाठी एक पालकत्वाच्या भूमिकेमध्ये जाऊन केलेला आहे.
म्हणजे शक्य वाटत होते ते अश जे शक्य होतं त्या शक्य करून दाखवलं, तर भ्रष्टाचारांना पण आपल्या पक्षामध्ये समावेश करण्यात ते पण त्यात येईल का?
नाही, मला वाटतंय की या संदर्भामध्ये आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी नेहमीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कोणाच्याही विरोधामध्ये चालू असलेल्या कार्यवाही ह्या सातत्याने चालूच आहेत आणि आम्ही सत्तेत असतानाही आणि सत्तेच्या बाहेर असतानाही म्हणत होतो, या ठिकाणी बोलायला, काम करायला कोणीच कोणाला बंदी केलेली नाही आहे. ज्याला जे म्हणायचं ते लोकशाही प्रधान भारतामध्ये आपण म्हणू शकतो.
ताई, एकनाथ खडसे आता अ, भाजपमध्ये प्रवेश करतायत अशा बातम्या येत आहेत. तुम्हाला काय माहिती आहे त्यामध्ये, ते करणार आहेत का प्रवेश? आणि ते ते त्यांनी जर
आज आज आपण फक्त धाराशिव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये बूथ विजय अभियान या विषयाला घेऊनच आपण प्रेस करूयात.
त्यांनी जर.
हे बाकीचे विषय इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये मोठे मोठे नेते येऊन बोलणार आहेत, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये मिळून जाणार आहेत.
मॅडम, महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताईंचे जे फोटो व्हायरल होत आहेत त्याच्यामध्ये महायुतीचे सगळे नेते आहेत, परंतु तानाजीराव सावंत यांचाच फोटो नाही आहे. त्याच्यामुळे भूम, परंडा आणि वाशी या भागामध्ये शिवसैनिकामध्ये प्रचंड असंतोष आहे. दुसरा प्रश्न असा आहे की महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई ज्यावेळेस घोषित झाल्या त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, ह्या महायुतीतल्या घटक पक्षांनी त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचा सत्कारही केला, परंतु शिवसेनेकडून अधिकृतपणे कोणीही सत्कार केलेला नाही.
ज्ञानराज चौगुले होते आमच्या आमदार.
पालकमंत्री तानाजीराव सावंत यांनी सुद्धा तशी पोस्ट केलेली असेल किंवा काय फोटोमध्येही आम्हाला आम्हाला ते दिसलेलं नाही आहे.
चौगुले सोडले.
काय
नाही, असं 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 हे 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 असं काही हे असं डिझाईन तर मी कुठं बघितलेलं नाही आहे, फोटो असलेला नसलेला.
ज्ञानराज चौगुले त्यांचे प्रतिनिधी म्हणून होते,
हां, आणि ते कोण टाकलं असेल त्याचं म्हणजे ह्याची जबाबदारी आम्ही घेत नाही ह्या सगळ्या विषयांची. कसं आहे तानाजी, आज आज ज्ञानराज चौगुलेजी त्या ठिकाणी उपस्थित होते.
पण शिंदे शिंदे गटाचे प्रतिनिधी म्हणून होते.
अशा पद्धतीचा संभ्रम ज्यावेळेस विरोधकांना स्वतःचे अजेंडे तितक्या मनसुबे तितक्या ताकदीने समोर ठेवता येत नाहीत, त्यावेळी अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. पण मी पुन्हा आपल्याला सांगते, महायुतीमध्ये आम्ही समस्त महाराष्ट्रामध्ये अतिशय ताकदीने ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे आहोत.
कांदा.
आणि हीच परिस्थिती तुम्ही येणाऱ्या काळामध्ये एकंदर तुम्हीच न्यूज कव्हर करणार आहात, येणाऱ्या काळामध्ये आम्ही ताकदीने सर्वजण पुढे येऊ आणि जागा प्रचंड मताने आता ठरल्याप्रमाणे तीनशे सत्तर प्लस प्रत्येक मागचा मतदार घेऊन नवे लोक आम्ही ॲड करून बूथ विजय अभियान संकल्प पूर्ण करू. मला वाटतंय आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात, धाराशिव जिल्हा आणि आमचा बूथ विजय संकल्पाचा जो अजेंडा होता त्यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
इकडे घ्या. हो.